पीएमश्री विद्या मंदिर नाधवडे आपल्या समोर सादर करत आहे धम्माल विनोदी प्रबोधनपर नाटिका भविष्य तुमच्या हाती. यातील बालकलाकार आहेत संग्राम हेगडे, सुजय पाटील, श्रेया पाटील, स्वरा पाटील, श्रेयश पाटील आणि रुद्र रंगराव पाटील. या शाळेचे अध्यापक Sachin Desai यांनी लिहिलेली सामाजिक प्रबोधनपर विनोदी नाटिका आपल्या समोर सादर होत आहे. भविष्य तुमच्या हाती, भविष्य तुमच्या हाती.
राम राम मंडळी, राम राम. या संग्राम लबडे ज्योतिषीचा राम राम. आजच्या इतरानिमित्त तुमच्या नाधवडे गावात हा प्रसिद्ध लबडे ज्योतिषी आलेला आहे. अरे काय म्हणतोस, तुला ऐकू आलं नाही काय सर? अरे हेगडे नाव रे लबडे ज्योतिषी, नाव माझे लबडे, पण सगळं खरं आणि बरं सांगणार. कळलं काय पाहुणं? तुमची काय पण अडचण असू दे की, यो लबडे ज्योतिषी चुटकी सोडून दाखवणार. या या लवकर या.
अभ्यास करते देतोस का रे? माऊली कुठं आहे बघ माऊली. आमच्याकडे बघून दाखवा. हे गुरुजी आहे गुरुजी.
राम राम ज्योतिषी बुवा, राम राम. कोण रे? अहो म्या शिरपा. अरे बोल की शिरपा, काय म्हणतोस? काय नाही, तुमचा आवाज ऐकून आलो म्हणून कसं खरं खरं आणि बरं बरं सांगणार. काय रे, शंका आहे का तुला? या लबडे ज्योतिषीवर शंका आहे तुला? दोन मिनिटात तुझं सगळं खरं खरं सांगतो. मला बी बघायचं आहे या लबड्याला किती खरं कळतंय. की या नादवड्याच्या चैताला येऊन की नुसती हवेत गोळ्या झाडतोय. तू मला सांग, मी कधी तुला भेटलोय? नाही बा. मी कधी आलोय का तुझ्या गल्लीत, दारात, घरात? मी कशाला तुला घेऊ माझ्या घरात? मग काय सांगतोय ते आई? अरे तू गल्लीत गावातले दादा म्हणून मिरवतोस ना हो? दादा? अरे आहेच मी दादा. या नादवड्यात कुणाला बी विचार, एकच वादा, शिरपा दादा. पण घरी तुला कुत्रे तरी किंमत आहे का बरं? अरे तुझ्या मारी, हे पण खरं आहे. पण बुवा कुणाला सांगू नका बरं का, नाहीतर माझ्या इज्जतीचा कचरा होईल. जायला इज्जत राहिली का थोडी तरी? पण मला घराबाहेरच सगळं सांग बघू, आमच्या गल्लीत काय चाललेलं असतंय? सांगतो की यार, तुझ्या गल्लीची नावा त्या गावाची कुंडली सांगतो. अरे तुझ्या गल्लीतल्या समध्या बायका उठल्यापासून नुसतं सासराबरोबर भांडत असतात. आणि बापय समध्या बापायांची तुझ्यासारखी तरा दिवसभर कसं वाघासारखी डर काय फोडायची, आणि संध्याकाळी घरात आलं की कसं वाघाचं मांजर होतंय. पुन्हा पडत ते माहित आहे ना हो? मांडलं बुवा मांडलं, तुम्हीच माझा प्रश्न सोडवणार. अरे बोल तर खरं. आता काय सांगू आणि कसं सांगू? अरे तोंडानं सांग तुझ्या, लाजतोच कशा पायी? अरे बोल तर खरं, करूया तुझं सगळं बरं. औंधा माझी आरती संपली, तरी पण मला कोण पोरगी देना. माझ्या बरोबरच्या ना चार चार पोरं झाली आणि मी चाळीस पोरी बघितल्या. कधी माझं लगीन व्हायचं आणि कधी मला पोरं व्हायची? माझा हात बघून सांगा, यंदा तर बार उडेल की नाही? अरे मला दाखवण्यापेक्षा एकदा आरशात तोंड बघितलं असतंस तर समधी उत्तर भेटली असती. काय बुवा माझीच थट्टा करता होय? उपाय काय ते सांगा. अरे मला सांग, दिवसाला गुटक्याला पुढे किती लागतात तुला? हे बी हातावर कळलं का तुम्हाला? मी गुटखा खातोय ते. अरे हात कशाला बघाय पाहिजे, थोबाड बघितलं की कोण पण सांगेल. खरं सांगू, तासाला एक तर लागते बघा. दिवसाला दहा दहा पंधरा होत्या. या दगडू दादाचं दुकान माझ्यामुळे तर फार्मात आलंय. अरे अरे अरे, असा दिवसभर पानपट्टीवर बसून गुटखा पान तंबाखू खाईत कचा कचा थुकत बसल्यावर कोण रे तुला पोरगी देईल? पहिलं तुला आजपासून गुटखा सोडायला लागणार बघ. आज काय आत्ता सोडला, पण पोरगी तेवढी मिळणार मिळणार. बर, तंबाखू किती वेळ खातोस? दिवसभर चालू असतंय की. आता बी आहे की शात चुनाने तंबाखू देऊ का म्हणून? म्हंटल नाही काय, दगडू दादाचे दुकान पुन्हा फार्मात आलंय. टाकून देते पहिलं. यो तंबाखू बी सोडा लागल बघ. नाही माझ्याच्या तर होणार नाही. का र? आवय माझी समधी भट्टी बिघडून जाईल की मग. ती कशी काय रे? तेच कसं आहे, सकाळी तंबाखू खाल्ल्या बिगर हागायलाच किकीत नाही. शी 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 शी. अरे हा प्रॉब्लेम तुला लहानपणापासून आहे का? लहानपणी तुला लगेच यायची काय की? अहो किक बुलेट पेक्षा जोरात यायची. तुम्हाला सांगतोय अशी गंमत झाली, मी शाळेत असताना मला जोरात किक आली. मग आमच्या वायम गुरुजींनी सांगून असा घराकडे पळत सुटलो. अहो घरात जाऊ पत्तूर माझी खाकी चड्डी कधी पिवळी झालेली मलाच कळलं नाही. मग तो खायला लागायचा का तंबाखू? छे छे नाही बा. मग आत्ताच कशी सवय लागली? माझा ऐक, तेवढा तंबाखू तेवढा बंद कर. थोडा दिवस त्रास होईल तुला, पण हळूहळू गाडी तुझी वळणावर येईल. बरं सोडला आजपासून ह्यो तंबाखू, पण ते पुरगी अरे मिळणार की. बर मला एक सांग, घर बांधलंयस का? अरे घर घर कसले, बंगला बांधला बंगला. मग संडास कंच्या विषयाला बांधलायस रे? अहो या खेडे गावात संडास बांधायची काय गरज आहे? अहो ते वड्याकडचं मोकळं गोटाण कुणासाठी आहे? कवावी जावा आपलंच राज्य की. महाराज तुम्हाला काय माहित मोकळ्या हवेतली मज्जा. अहो विमानात बसल्यासारखं वाटतंय बघा. अहो त्या एवढ्याच्या संडासात पार जीव गुदमरून जातोय. अंधारात लोकांनी कसं जमतंय काय ठाऊक. आमचं बाबा गोटानच भारी, कवा बी जावा कसं बी बसा. अरे रे रे रे, कधी शाना होणार रे शिरपा तू? तू अशी गावाबाहेर घाण टाकून येतोस, दिवसभर त्याच्या माशा बसतात. त्याच माशा तुझ्या आधी घरात येऊन तुझ्या जेवणावर बसतात. एका माशीच्या पायावर लाखो जंतू असतात. किती माशा येत्यात, किती जंतू घेऊन येत्यात, तुझं तूच मोज बाबा. म्हणूनच माझी सारखी तब्येत बिघडते वाटत. अरे त्या शहाजहांना बायको मेल्यावर तुझ्यासाठी ताजमहल बांधला आणि तू संडास बांधून ठेवणार नाहीस. कोण बायको देईल रे तुला? कोण अशी अब्रू वेशीला टांगून घेईल? चुकलं महाराज माझं चुकलं. उद्या सुरेश बेलदारासनी बोलवतो आणि संडासाचं बांधकाम सुरू करतो. मी सांगितलं ते ऐकशील. अरे वर्षात का चार महिन्यातच बार उडेल.
ते नव्ह, हे सगळं ऐकल्यावर माझं लगीन होईल का? अरे होणार की. पोरगी काय, पोरगीचा बाप पण तुझ्या पाठीमाग लागणार. बाबा लगीन ढिंच्याक तिच्या, बाबा लगीन ढिंच्याक तिच्या, बाबा लगीन ढिंच्याक तिच्या.
होय ग, गावात कोण ज्योतिषी बुवा आला म्हणत्यात, ह्योच असेल काय ग? अगं ह्यो मला तरी कुठला भामटाच वाटतोय.
ए बया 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 बया, बामटा कुणाला म्हणतीस?
अगं हेच आहे वाटत. नाही हो महाराज नाही, तुम्हाला कशाला म्हणू भामटा? हिला म्हटलं काढू नको माझा चिमटा.
बर बर, कंच्या गावात ना आला म्हणायचं? गाव कसं आणि तुमचं नाव कसं?
मी शारू आणि ही पारू. आम्ही आला बघा त्या टेकडावरनं, टिक्केवाडीवरनं.
आता तुमचं काय?
लय अडचणी आहे ती, लय उपाय पण केले बघा. काय सांगू, अंगारा गेला, धुपारा गेला, कोंबड काय बकरी काय, साऱ्या देवांची नवस फेडली, पण मनासारखं काय घडत नाही बघा. ह्या पारीला तरी नवीनच रोग झालाय.
कसला रोग झाला?
अहो हिच्यासारखं डोक्यात आणि पोटात दुखत असतंय. आठ दिवस झालं हिचं डोकं तर लईच ठणका लागले. अहो भुजाबाईला दोन नव्वद चार कोंबडी कापली. गावात बुगडे डॉक्टर झालं, गारगुडीत मोमीन डॉक्टर पण झालं, पण कोल्हापुरात नेऊन हिच्या अर्ध्या डोसक्याचं कसलं ते कॅनिंग पण केलं, पण कारण पण कळना आणि गुण पण येईना.
मला ठाव आहे की कारण? खरं सांगशील का? तुझ्या शेजारी मागच्या आठवड्यात सोनं कोणी घेतलंय ग?
घेतलं की त्या शेजारच्या गुरुजीनं चौऱ्याण्णव हजारांना दहा तोळं सोनं घेऊन आली. कानात काय, नाकात काय, कमरेला काय आणि गळ्यात काय, सारखी माझ्या पुढेच मिरवती कशी, अशी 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 अशी.
आणि साड्या कोणी घेतल्या त्या परवा?
ते होय, ते मागच्या गल्लीच्या शेवंतीनं घेतल्यात. दामू अण्णाकडे जाऊन अर्धा डझन साड्या घेऊन आल्या. रोज नव्या नव्या साड्या घालून माझ्या समोरच दिमाग करते, अशी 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 अशी.
कळलं का शारूबाईच्या डोक्यात आणि पोटात का दुखतंय ते? तुमच्या बायका.
असं असतंय बघा. अहो बाई, दुसऱ्याचा आनंद बघून असा त्रास करून घेऊ नये. आपण हाय त्या समाधानी राहावं, नाहीतर काळा चष्मा घालून फिरायची वेळ येईल.
बर कळलं बाबा, राहीन मी समाधानी. बरीच्या झोपच तेवढं बघा की. हिला झोप नाही, हिचं वजन बी वाढत नाही आणि हिचं एकच एक पोर अभ्यास बी करत नाही. ए आहे ए आहे चल की ग घरला, मला मोबाईल बघायचा.
होय महाराज, मला बी आता कारण सांगा.
अहो शारूबाई, सकाळी लवकर उठता का?
काय बाबा लवकर उठतोय, झोपायलाच उशीर होतोय, डोळा उघडायला वाजत्यातच आठ. आत्ताच्या बायकासनी किती काम आहेत काय सांगू.
कसली कामं माहित आहेत की मला. सगळ्या मालिका बघाय पाहिजे, इंस्टा बघाय पाहिजे, व्हॉट्सअप बघाय पाहिजे, फेसबुकची स्टोरी बघाय पाहिजे. भांडे राहिले तरी चालेल, पण मात्र सगळ्यांचं स्टेटस तेवढं बघाय पाहिजे. मग तुमचं स्टेटस कसं चांगलं राहील आणि हे पोर तरी कसं अभ्यास करेल?
या ये चल की का, मला टीव्ही बघायचा.
असं सारखं करते बघा, अभ्यासाचं नाव नाही, नुसतं टीव्ही मोबाईल.
तुम्ही मोबाईल टीव्ही बघणार आणि पोर कसा अभ्यास करेल? तुम्ही बी टीव्ही मोबाईल कमी करा, घरात वाचन वाढवा, मुलाशी बोलणं वाढवा, मग बघा कशी तब्येत अभ्यास नीट होतो. आणखी एक सांगतो, मुलाच्या चांगल्या भविष्यासाठी त्यांना जर चांगलं शिक्षण द्यायचं असेल तर नादोड्या पीएमसी शाळेतच घाल. बघितलं कसं शाळा कशी फारमात आली आहे. पहिले दुसरी पोरं कशी शंभर टक्के प्रगत, तिसरी चौथीच्या पोरांतर प्रज्ञा शोधा राज्यात नंबर काढलाय. रामजीवाड्यातल्या त्या पोरग्यान तर दुबईचं तिकीट बुक केलंय. पाचवीची पोरं शिष्यवृत्तीला यंदा राज्यात येणार. सहावी सातवीचं तर बोलूच नको. खेळ काय, डान्स काय, लाठी काठी काय, दानपट्टा काय, पोरग ऑल राऊंडरच. घातलं की भविष्याची चिंताच नाही बघ.
कळलं महाराज कळलं. खरं सुख काय, खरं समाधान काय, चांगलं भविष्य काय, सगळ्याची उत्तरं मिळाली बघा.
वय वय समजलं महाराज. आये चल की, मला नादोड्याच्या शाळेत जायचं आहे.
वय वय चल चल, जातो आता. पोराचं नातवड्याच्या शाळेत ऍडमिशन करायचं आहे.
राम राम महाराज, मी गणपा. ये गणपा बोल, तुझी काय अडचण आहे?
अहो एक असती तर लय बरं झालं असतं.
अरे एवढा कशाला वैतागलास?
काय सांगू, दिवसभर राब राब राबतोय बघा, पण या हातात पैकाच टिकत नाही.
घरात एकची एक बायको आहे, सोन्यासारख्या दोन पोरी आहेत.
समजेस मी काय मग दहा पंधरा बायका असतात बरं. आम्हाला बी एकची एकच बायको.
पण महाराज त्या एका बायकोला बी सांभाळता येणार झाले.
काल परत किती जात्रा लावून आलतास?
म्हणजे महाराज तुम्ही बी असता तिकडे.
अरे सांगाराम लबडे ज्योतिष म्हणतात मला, मला समजा ठावा असत.
लावला होता हो, कारण थोडक्यात चुकला, नाहीतर जॅकपॉटच लागला असता, तुमच्याकडे यायला बी लागला नसतं.
अरे गणपा जर असा आकडा लावून जर श्रीमंत व्हायला असतं, टाटा बिर्ला अदानी अंबानी यांनी उद्योग सोडून हे धंदा केला असतं, समध्यांनी नोकऱ्या सोडून आकडा लावला असतं. अरे बाबा ह्यो मटका असा जाळ आहे, यात एकदा काय पाय रुतला लय अवघड आहे बघ बाहेर निघणं. ह्यो नाद सोड बाबा, समजा पैसे सोन्यासारख्या पोरींच्या नावावर ठेव.
खराय तुमचं महाराज, खराय, माझंच चुकलं बघा. ताटक्यान श्रीमंत व्हायच्या नादात मिळालेल्या पैशाची अशी वाट लावली बघा. आणि झाक्यान डबड्यात गेलो.
बर पुढे बोल.
अहो काय सांगू, लग्नाला आमच्या दहा वर्ष झाली. पहिल्या वर्षभर तेवढं बिराड चांगलं वागलं, राजासारखी किंमत द्यायची मला. आणि आता तुम्ही विचारू नये आणि मी सांगू नये. सरळ बोलत नाही मला, काही विचारत नाही मला. घाबरलं तर सोडूनच द्या. ही बया पहिल्यासारखी वागेल का?
वागल की, पण मला एक सांग, तू पहिल्यासारखा वागतोस का रे?
मग मी आहे तसंच आहे.
संध्याकाळी किती राहतोस घरात?
अंधार पडायच्या वक्ताला येतोय की, कवा कवा जरा उशीर होतोय.
अरे होणारच की डोळ्यावर अंधारे आल्यावर. तुला कशाला उशीर होतोय ठाव आहे मला. दारू पिऊन त्यासारख्या दहा पडलेला असतोस, सुधरी तेव्हा येतोस परत नागासारखा डुलत, गल्लीत लेजिम फुगड्या घालत येतोस की घर परत. असला कुठं राजा असतोय वय? अरे वाघासारख्या घरातनं बाहेर पड आणि ताट मांडेना घरात ये, मग बघ कशी बायको मांजरावानी गप बसते. ती बी राणीसारखी वागल, मग होशील की राजा.
अक्षी बरोबर आहे तुमचं. मी ज्या दिवशी पेट्रोल टाकत नाही तेव्हा आवाज काढत नाही, पण टाकी फुल करून एका दिवशी आलो की मग फुकणी काय आणि जळकं लाकूड काय, जे हातात गावल ते घेऊन माग लागते. अजून काय कुठं लावलं नाही, पण एखाद्या दिवशी नको तिथं लावलं फार आबरू जाईल माझी.
शिल्लक आहे का थोडी तरी जायला?
महाराज आता तुम्हीच सांगा काय करू ते.
अरे ती पण काय करतो असा वागा लागल्यावर? तो लगोल्या दारूचा असा बसा बसा वास आल्यावर मग मी दावत तोडून पळून जाईल. दारू मटका सारं सोड बघ.
सोडतो सोडतो, पण माझी बायको मला सोडून जायला नको. माहिती आहे ना, एकची एक बायको आहे मला.
अरे तुला सांगितलं ना, आम्हाला काय दहा पंधरा आहेत होय? आम्हाला एकची एकच बायको आहे.
बरं जाता जाता एक शेवटचं विचारू का?
अरे विचार की.
मला दोन पुरी आहे ती, या खेपला तरी पोरगा होईल का?
अरे गणपा, सरकारनं दोन मुलांचा कायदा केलाय, तिसऱ्याला विचार कशाला करतोस?
अगा दोन काय पाच झाले असतील. मी किती शहाणा, डॉक्टरला पैसे देऊन अगोदरच तपासलं होतं. त्या तिन्ही बी पोरी होत्या, अगोदरच कट करून टाकलं मी.
अरे देवा देवा, कुठे पाप करशील? पोराच्या हट्टापायी पोटच्या गोळ्याला खून केलास, कुत्र्याला खायला घातलंस. लाज वाटली पाहिजे तुला, लाज. मानव आहेस का हैवान आहेस?
पण म्या तरी काय करणार, वंशाला दिवा पाहिजे म्हणतात ना. म्हातारपणा सांभाळणार कुणी पाहिजे का नको?
तुम्हाला एक सांग, तुझी माता म्हातारे कुठे राहतात रे?
राहतेच की आमच्या जुन्या घरात. त्याच कसं आहे महाराज, माझ्या बायकोच आणि माझ्या आईचं अजिबात पटत नाही. छत्तीसचा आकडा आहे बघा, म्हणून सावत्र यायला लागलं.
तू तुझ्या आई बापाला सांभाळू शकत नसशील, कशावर तुझा लेक तुला सांभाळेल? अरे आजकालची पोरं लग्नापर्यंत आपली, एकदा लगीन झालं की बायकोची सत्ता त्यांच्यावर. माझं पटलं नाही तर एक काम कर, गावात जा, समजा माता म्हातारीसने विचारणे, तुमचा लेक तुम्हाला सांभाळतोय का, तुम्हाला नीट बघतोय का? कोणी बी तुला डोळे डोळे घालून होय म्हणणार नाही, पण कोणी बी असं म्हणणार नाही लगीन झाल्यापासून माझी लेक मला ठार विसरून गेली या. अरे तीच आहे खरी लक्ष्मी, तोच आहे खरा हिरा. दिवा नसला म्हणून काय झालं? अरे पंती आहे ती पंती, दोन घरात उजेड पाडणारी. अरे पोरगा पोरगी असं वेगळं मानू नये, सगळे आपलीच लेकरं आहेत, त्यांना जन्म देणं हेच आपलं कर्तव्य आहे. मारणं नाही, हत्या करणं नाही. तिचा जर जन्म बंद झाला सांग, हे जग चालायचं कसं? मुलगीचा जन्म थांबला तर अरे आपल्याला जन्म कोण देणार?
पटलं महाराज पटलं, तुमच्यामुळे माझं आज डोळं उघडलं. मी तर लय मोठा गुन्हा केलाय. आता उद्याच दवाखान्यात जातो आणि ऑपरेशन करून टाकतो. का माझं करू?
अरे तुझं केलं तर लयच भारी होईल, पोस्टर बॉय होशील, पोस्टर बॉय.
मांडलं बुवा तुम्हाला मांडलं. बरं जातो आता, उशीर झालाय. माहिती आहे ना घरात माझी एकची एक बायको आहे.
अरे तुला सांगितलं ना, आम्हाला काय दहा पंधरा आहेत होय?
बर बर जातो जातो.
अहो मंडळी, भाबडी आहेत बघा सारी लोक. चुका स्वतः करतात ती आणि दोष नशिबाला देतात ती. अहो संगाराम, काय कोणच कुणाचं भविष्य सांगू शकत नाही. उद्याचं भविष्य चांगलं पाहिजे असेल तर तुम्ही आज चांगलं वागलं पाहिजे. हीच आहे खरी भविष्यवाणी. तुमचं भविष्य तुमच्या हाती आहे बघा. मला विसरा, पण मी सांगितलेलं कधीच विसरू नका. रजा घेतो मंडळी, राम राम.